नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बातमी आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द इथे एक महिन्यापासून बिबट्यांची धुमाकूळ चालू आहे. नागरिक संताप संतापलेले नागरिक रस्ता रोको केलेला आहे.
त्याला मारता लागायचं, चला करा गुन्हा दाखल. अजय पाटला अशा मला करा गुन्हा दाखल करा आमच्या. जोपर्यंत या ठिकाणी बिबट्या जेरबंद होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. बिबट्या जेरबंद जेरबंद करा आणि मग आम्ही हटतो. तिथे दोन बकरे गेले, एका बकऱ्याचा पंचनामा करू राहिले रावसाहेब ते राऊतचा. म्हणजे कोणता न्याय यायचा? हा? चला त्यांना दांडे घाला आमच्यावर, लाठी चार्ज करा. होऊ द्या. हा? एक मिनिट येऊ द्या मॅडम. हा रस्ता दिखाव्यासाठी नाही, हा रस्ता दिखाव्यासाठी नाही. जे ज्यांना ज्यांना गुन्ह्याचं भ्या वाटत असेल ते चालते होतील, जे शो करीत असेल ते चालते होतील. इथं जपत्या बिबट्या जेरबंद झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही. गुन्हे होते काय व्हायचे ते होऊ द्या. आम्ही सगळ्यात पहिले निवेदन दिलं तेव्हा काय केलं मॅडमनी?
ऐका ऐका पाटील पाटील तुमचं जे म्हणणं आहे ना लेखी मॅडम,
हा, एक मिनिट ऐका, मॅडमला लेखी कळविले माझा पण एक मिनिट ऐका साहेब, ऐकून घ्या.
ऐका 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 थांबा ना. तुम्हाला जे बोलायचंय ना बोला. आता कसं असतंय सगळे तुम्ही बोला उठून आणि चाळीस चाळीस मिनिटं झालेत.
हा, मला काहीच नाही बोलायचं, मला एकच म्हणायचं मॅडमला पहिला चाळीस गुन्हे दाखल करा ना तुम्ही, गुन्हे दाखल करा, करा माझ्यावर गुन्हे दाखल.
अहो गुन्हे दाखल करून गुन्हे दाखल करायचा विषय नसतोय, काही सहकार्याची भावना असते ना.
चला होऊ द्या गुन्हे. काय काय सहकार्याची भावना आहे?
आता लगेच लगेच जाऊन हे बिबटे आणणार आहेत का पकडून?
आमचे लोक मोर झाले इकडं आणि आम्हाला गुन्हे काय भेवाटायचं? माणसं गेले जेवण आला. हा, काय करायचं?
वेगळे.
हा, काय चाललं चाल राहू दे रे.
विषय असा आहे आता, पिंजरे, हो ऐका ऐका, पिंजरे लावणं हे भक्षक ठेवणं आता आयुष्य बंद करा मॅडम, आमची तुम्हाला विनंती आहे.
हा तुम्ही
ऐका ऐका ना, तुम्ही काय करा मॅडम, तुम्ही एकच करा, ते नरभक्षक बिबटे झालेले आहेत त्यांना डायरेक्ट गोळ्या घालायचे आदेश द्या, आमची विनंती आहे तुम्हाला.
काय करायला पाहिजे सांगा.
आता पिंजरे लावणं हे बंद करा मॅडम.
हा,
एक एक साधारण काळवीट मार, एक साधारण काळवीट
मी लेखी दिलंय मॅडम, तुम्हाला लेखी दिलंय ना. एक मिनिट ऐका, हा, एक मिनिट ऐका, सगळे शेतकरी ऐका.
ऐका ऐका ऐका
आपण यांच्याकडे मागणी काय केली? शेतकरी ऐका एक मिनिट साहेब, तुम्ही ऐका. आपण यांना मारण्याची मागणी नाही मारली. आम्ही यांना निवेदनामध्ये काय सांगितलं ऐका. पहिलं निवेदन या ठिकाणी वैजापूर तालुक्यात आहे, महाराष्ट्रातून पहिला इथं आपलं पहिलं दिलेलं आहे. त्याच्यात अशी मागणी केली मॅडमला, मॅडमला म्हणलं तुम्ही बी बेशुद्धचे इंजेक्शन हे आमच्या गावातील दोन लोकांना ट्रेनिंग द्या.
ऐका ना, तसं नाही करता येत, कायद्याच्या बाहेर जाऊन.
नाही नाही, मग तुम्ही वरिष्ठाला काय कळवलं मॅडम सांगा, उत्तर द्या आम्हाला.
वरिष्ठांनी आता त्यांनी ऐका, त्यांनी नाशिकवरून अतिरिक्त पिंजरे मागवलेत.
हा, काय केलं त्यांनी?
त्यानंतर इतर ज्या ठिकाणी बिबट्याची संख्या नाही त्या ठिकाणाहून त्यांनी वन वनरक्षक
हा हा
पिंजऱ्याचा ना
मागवले.
हा
पिंजऱ्याचा विषय ठेवू नका आता मॅडम, आमची विनंती आहे तुम्हाला, पिंजऱ्याचा विषय ठेवू नका.
अहो, आता त्याला शक्यतो
हो मॅडम,
मॅडम,
ते वरचे आदेश आहेत, वरती आम्हाला पाठवावं लागेल तुमचा रिपोर्ट. वरून अप्रूव्ह होऊन आल्यानंतरून आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आमच्या हातात नाहीये.
अरे मॅडम, अजून एक महत्वाचा मुद्दा साहेब, त्या शेतकऱ्याच्या एक मिनिट ऐका. दोन बकरे घालले, त्या शेतकऱ्याने दोन बकरे घालले.
मॅडम
पंचनामा एका मुंडे मॅडम विचारा, मी रात्रभर त्या बिबट्या मागे, आम्ही तुमचे कर्मचारी नाही, आम्ही नाही नाही आताचा विषय आताचा.
तो विषय आत्ताचा नाहीये, तो आपण नंतर बोलू.
बरं ऐका, काय पंच एका एकाचा
सध्या एक मिनिट ऐका.
आत्ता मुद्दा कोणता आहे?
पंचनामा राहिलाय का?
हा
तुमचा बंदुकीचा मुद्दा आहे ना, तो विषय पंचनाम्याचा इथं काढू नका. तो आपण नंतर बघूया, तो आपण नंतर बघूया.
नाही, पंचनाम्याचा एक मिनिट ऐका ना, आम्ही तोच मागे पंचनामा तुम्ही दोन शाळा, एक मिनिट ऐका आता पाटील पोलीस पाटील, नाही नाही ऐका, तुमच्या मुंडे मॅडम तिथं आले ऐका, तिथं आले, एक मिनिट ऐका, यांना रात्री फोन केला, रात्री का नाही आले?
एक मिनिट, तो जाग्यावरचा विषय, तो जाग्यावरचा विषय, तो इथला विषय नाहीये. साहेब, तुम्हाला मी अजून पण सांगते,
बरं नाही आल्या, त्याच्या सकाळी दहा वाजता आल्या. दहा वाजता आल्याच्या नंतर एक मिनिट साहेब, एवढा विषय उद्या नाही ऐका ना. त्याच्यानंतर यांनी काय केलं ऐका, ते एक एक एकाच ते पडेल काय पोटातलं मास्कंट एका साईडला आणि एका साईडला पाय पडलेले दुसरे बगडचे, हे दोन दोन घटना आहे. आणि त्याच्यात लाईव्ह करले मी रात्री. त्याच्यानंतर एवढं करून असताना त्यांनी एकाचा पंचनामा करून राहिले ऐका, आणि मग एकाचे काय नाही करू राहिले?
ठीक आहे, ते काय आहे मॅडम मॅडम करता येईल,
तुम्हाला मी नाही म्हटलं का मला जाग्यावर जाऊ द्या.
नाही म्हणले
ऐका
मला
ते मॅडम, मुंडे मॅडम,
ना, ऐका ऐका
मी आहे ना इथं, मला जाग्यावर जाऊ, मला जाग्यावर जाऊ द्या, मला बघू द्या.
मग मुंडे मॅडम बोला पुढं, बोला पुढं, मुंडे मॅडम पुढे, मॅडम मॅडम पुढे या, मॅडम पुढे या, हे याचा खुलासा करा, या पुढं पुढे या मॅडम. नाही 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 होऊ दे ना,
जाऊ द्या, जाऊ द्या. हा.
साहेब, एक मुद्द्यापासून
न्याय होऊ दे ना, न्याय करा ना तुम्ही, न्याय करा ना, वर्दी घातली न्याय करा, वर्दी घातली न्याय करा.
करा, जाऊ जाऊ द्या.
मॅडम पुढे या.
एकदा तुमच्याकडे आम्हाला यायचं म्हणून आम्ही तिकडे नाही गेलो.
नाही नाही मला एक सांगा मॅडमला, एक मिनिट ऐका, मॅडमला काय सांगितलं? मॅडम पुढे या, याचा खुलासा होऊ द्या.
रस्त्यानंच बोलले मॅडमशी, ऐका ना,
मॅडम तुम्ही काय म्हणला? एक मिनिट ऐका, थांबा बरं का आता मॅडम, हा थांबा, ऐका मॅडम, मॅडम तुम्ही काय म्हणल्या? मॅडम वर गेले, मॅडम तुम्ही काय म्हणल्या? यांना फोन लावला, ते म्हणे एकाच करा दुसऱ्याच करू नका, बरोबर आहे? खरं आहे का नाही? नाही खरं आहे का नाही सांगा, खरं आहे का नाही?
ऐका ना, ते पण बोलले आपण नंतर त्याचा पण करायचा.
हा मग त्याच्यानंतर तुम्ही काय निघाल दाखवतो पंचनामा, त्याच्या सही सुद्धा नाही केले आम्ही. म्हणजे तुम्ही मग मी जर तिथं नसतो, तुम्ही दोन त्याच्या शाळा मेल्या, एकाचा पंचनामा करून मोकळे होणार आहे का तुम्ही?
असेल ना दोन असेल तर दोनच करू,
तुमच्या शिवारात राजूभाऊ, हा रावसाहेब, हा
माहिती ना मला, मीच फोन केला होता त्यांना.
हे बघा,
तुम्ही
त्यांना मी फोन
दोन
फोन केला
मी त्यांना फोन केला मॅडम तुम्हाला काल.
जर असेल दोन असेल तर दोनचा करता येईल ना, आम्ही नाही केलं आपण म्हटलेलंच
तुम्ही काय बोलल्या? पिंजरे नाशिकहून बोलवले. आता ते पिंजरे कधी यायचे आणि काय यायचे?
कधी करणार तुम्ही? रात्री घटना तुम्ही दिवसा
नाही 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 करायचा विषय नाही आला. मॅडम मला एक सांगा, हे जे बिबटे आहे ना, हे वनातून आता लोकवस्तीकडे काय येऊ राहिले का? यांना तुम्ही पानवाट्यात पाणी आहे का? जंगलात पाणी आहे का त्यांना? यांना यायचं कारण काय बा?
शिवराय वैजापूर तालुक्यामध्ये बिबट्याने या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे. या ठिकाणी बघितलं तर कविटकडे येथे एक छोट्याशा मुलाचा प्राण गेला. त्याच्यानंतर तलवाडा येथे एक छोटीशी मुलगी अतिशय घायल केली, तिला दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं होतं. तसं गंगथडी पट्ट्यामध्ये अनेक लोकांना या ठिकाणी हमले केलेले. तसेच या ठिकाणी आता इथं दोन बकरं या ठिकाणी दसकुली शिवारामध्ये खाल्लेले अ, शेळ्या, तर या ठिकाणी तात्काळ याचा या ठिकाणी बंदोबस्त करावा, अन्यथा उग्र आंदोलन या ठिकाणी उपोषण केले जातील. आजच या ठिकाणी रस्ता रोको पण या ठिकाणी लोणीला केला. त्या ठिकाणी आमची अ, अधिकाऱ्याशी या ठिकाणी बाचाबाची झाली, परंतु या ठिकाणी ठोस पुरावा या ठिकाणी कोणी या ठिकाणी कर निर्णय घेत नाही. त्याच्यामुळे तात्काळ या ठिकाणी जर याची दखल नाही घेतली, तात्काळ या ठिकाणी याचा जर जर बंदोबस्त नाही केला तर या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी उपोषण आंदोलन या ठिकाणी केले जातील. ही त्या ठिकाणी यांना कळकळीची विनंती आहे आणि या ठिकाणी यांना या ठिकाणी आव्हान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय. धन्यवाद.